क्युरिऑसिटी सायन्स अँड इनोव्हेशन ऍक्टिव्हिटी सेंटरचे आज सेलूत भूमिपूजन. सेलूच्या शैक्षणिक वैभवात भर. राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग, नेहरू सायन्स सेंटर मुंबई व श्रीराम प्रतिष्ठान सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने क्युरिऑसिटी सायन्स अँड इनोव्हेशन ऍक्टिव्हिटी centre या अत्याधुनिक विज्ञान केंद्राची उभारणी सेलू येथे होत आहे. या विज्ञान केंद्राचा भूमिपूजन सोहळा आज शनिवार 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. या सोहळ्यास डॉक्टर अनिल काकोडकर, अणुशास्त्रज्ञ व अध्यक्ष, राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोग, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, भारतीय अणुऊर्जा मंडळ हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमास भावनाताई बोर्डीकर, चेअरमन, श्री तुळजाभवानी शुगर प्रा लिमिटेड व इतर मान्यवर देखील उपस्थित राहणार आहेत. श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयजी रोडगे यांनी सर्व सेलूवासियांना, विद्यार्थी, पालक, नागरिक या सर्वांनाच या भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद.